होटगी रोड येथील विमानतळाची सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी 13 व 14 ऑगस्ट रोजी सोलापूर येथे दाखल झाले आहेत. ते विमानतळावरील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींची अत्यंत बारकाईने तपासणी करत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना काही त्रुटी निदर्शनास आलेल्या असून त्याची पूर्तता करण्यासाठी विमानतळ प्राधिकरणाला सूचित करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर विमानतळाची पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचे अधिकारी यांच्याशी विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेल्या विविध बाबींवर चर्चा केली. येथील विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासन व विमानतळ प्राधिकरण करत असलेल्या कामकाजाची माहिती त्यांना दिली. यावेळी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर विमानतळ प्राधिकरणाचे चॅम्पला बनोत आणि महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या अधिकाऱ्यांनी होटगी रोड सोलापूर विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली. यावेळी सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांना सोलापूर विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या दृष्टीने काही किरकोळ बाबी राहिलेल्या असून त्याची पूर्तता करण्याबाबत निर्देशित केले आहे. विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या बाबींची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी येणार आहेत. त्यानंतर डीसीएएसचे अधिकारी तपासणीसाठी विमानतळाला भेट देतील. त्यांची पाहणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल आणि त्यानंतर सोलापूर विमानतळ येथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.